वार आहे मंगळवार. मित्रांनो, पाहूयात आज पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल होणार आहे. मित्रांनो, दहा वाजलेले आहेत आणि निलाव हे आताच सुरू झाले आहेत. पाहूयात शेतकरी मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये काही वाढ होते का. मित्रांनो, नाफेडची कांदा खरेदी ही लवकरच सुरू होणार आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात आपण काल एक व्हिडिओ बनवला आहे, तो पाहू शकता तुम्ही. त्याच्यावरती जाऊन आपल्याला नाफेडला कांदा द्यायचा असेल तर रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची नेमका काय परिस्थिती आहे. मित्रांनो, बाहेरल्या राज्यात सुद्धा आज बाजारभावामध्ये वाढ आहे. चेन्नई, बेंगलोर, हैदराबाद येथे बाजारभावामध्ये सुधारणा आहे.
साढ़े पंद्रह सौ रुपये, सोलह सौ रुपये, साढ़े सोलह सौ रुपये, सतरा सौ रुपये,
नमस्कार शमशेर सिंग राजे भोसले, नमस्कार.
अठारह सौ रुपये, अठारह सौ रुपये, साढ़े अठारह, साढ़े अठारह उन्नीस, दो हजार,
राजेंद्र पवार नमस्कार भाऊ, नमस्कार तुम्हाला पण. संतोष खताळ रामराम, धनराज गिरी रामराम, श्रीमंत शेटे आवक आहे एकशे पाच गाडी,
दो हजार,
दोन हजार रुपये चालू आहे. मीडियम आहे कांदा,
दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार, अरे दो हजार, दो हजार रुपये, दो हजार रुपये, एक दो दो हजार,
दोन हजार रुपये चालू आहे. मित्रांनो, कांदा मीडियम आहे,
दो हजार पच्चीस, दो हजार पच्चीस रुपये यार,
दोन हजार पंचवीसशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, कांदा मीडियमच आहे, पाहू शकता. धनराजगिरी आवक एकशे पाच गाडी आवक आहे, आवक कमी आहे. अनिल पाडवे राम राम सर्वांना. मित्रांनो, आपल्याला टॉप क्वालिटीचे कांद्याचे बाजारभाव पाहिजे आहेत आणि नाही नाही येत नाही.
ए मालक ओरडते टीव्ही मध्ये. आज त्या दिवशी ओरडले माहितीये का?
धनराजगिरी कदम यांचा ओके दाखवतो. सोमनाथ शेटे रामराम, महेश रासकर नमस्कार. धनराजगिरी कदम यांचा ओके. दुरुस्कर दावा की भाऊ श्रीमंत शेटे दुरुस्कर यांचा
एकवीस रुपये,
एकवीसशे रुपये चालू आहे. पाहूयात काय वाढ होते का आज.
साडे एकवीस, बावीस,
बावीसशे रुपये चालू आहे.
शेतकरी मित्रांनो, सर्वांना विनंती आहे की सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करून घ्या. कदमचा दाखवा, ओके दाखवतो कदम यांचा निलाव. गुड मॉर्निंग गणेश कर्डिले, अभिषेक खंडेकर करांडे दाखवा. ओके, तेवीसशे रुपये गेलाय कांदा, मिडियमच आहे मित्रांनो, पाहू शकता. अं, चला मित्रांनो, जाऊयात अं, कदम यांच्याकडे दोन मिनिटामध्ये.
सतरा, साडे सतरा, अठराशे, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, कोणी साडे कोणी साडे कोणी दो हजार, दो हजार, हजार रुपये, दो हजार रुपये, एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, काय साडे एकवीस रुपये.
सागर गायकुडे नमस्कार. हेरेमेटचा दाखवतो मुकेता कदम आणि संजय पाटील यांचाही दाखवतो.
साडे
साडे एकवीसशे रुपये गेलेला आहे
एक सौ रुपये जाने का, सौ रुपये, एक सौ रुपये, सौ रुपये, सौ करे.
कांदा, पाहू शकता. झालं का? गेलेला आहे कांदा, थोडा अं, काळा पडलेला आहे. अं, चला मित्रांनो, संजय पाटील यांच्याकडे जाऊयात. हिरेमठ यांचा दाखवायचा आहे, पण हिरेमठ यांचा निलाव आणखी सुरू झालेला नाही आणि संजय पाटील यांचाही सुरू झालेला नाही. जाऊयात संजय पाटील यांच्याकडे, निलाव त्यांचा सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आवक सर्व ठिकाणी कमी झाल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे, कारण अवकाळी पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचं कांदा पिकाचे नुकसान झालेलं आहे. अविनाश बोरकर नमस्कार, तुम्हाला नमस्कार सर्वांनाच. जुलै महिन्यात भाव किती राहील? धनराजगिरी वाढण्याची शक्यता आहे, पण किती राहील सांगू शकत नाही, कारण अवकाळी पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचं अं, कांद्याचं नुकसान झालं आहे. शरद मोरे नमस्कार. अं, महेश, आवक आज एकशे पाच गाडी आवक आहे. गणेश शिंदे नमस्कार. आवक कमी आहे असल्यामुळे आणि अं, मागणी असल्यामुळे बाजारभावामध्ये आणखीन तेजी येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सध्या तरी अं, बा- आपलं बाहेरच्या राज्यामध्ये पाहिलं तर बेंगलोर, चेन्नई, अं, हैदराबाद या ठिकाणी सुधारणा आहे.
शेमन शेट्टे दुरुतकर, दावा शेठ दुरुतकर यांचा निलाव एक नंबर शहरामध्ये आहे. प्रशांत वाघे नमस्कार. सागर सपेकर तीस रुपये होईल का सांगू शकत नाही. आवक किती आहे? धनराजगिरी एकशे पाच गाडी आवक आहे. अं, डोंगरे महेश नमस्कार भाऊ, नमस्कार तुम्हाला पण, सर्वांना नमस्कार. अं, संजय पाटील यांचे पाहूयात निलाव पुढे आहे आता. शेतकरी मित्रांनो एक विनंती आहे, चलो. सर कांदा निलाव झाल्यानंतर शेतकऱ्याला विचारा तुम्ही, कारण आवाजामुळे अं, काही कळत नाहीये. अं, शेतकरी कोणते असतात ठिकाणावरती, जाग्यावरती, कुठे बाहेर जातात, त्यामुळे शेतकऱ्यांशी संभाषण होत नाहीये. दक्षिण भारत संपूर्ण राज्यामध्ये आज मार्केट दोन ते तीन हजार तीन रुपये तेजीमध्ये आहे. हो बरोबर आहे, याच्या अगोदरही सांगितलं आहे मी, बाहेरल्या राज्यामध्ये सुधारणा आहे. मित्रांनो दाखवतो सागर अं, कायकोडे मालाची क्वालिटी दाखवतो. हनुमंत गाडे नमस्कार. मयूर आतापर्यंत आपल्याला तेवीसशे रुपये पाहायला मिळाले आहेत. आणखीन पाहूयात वाढ होते का.
एकोणीस, सव्वा एकोणीस, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार पच्चीस, पचास, दो हजार पन्नास, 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 दो एकवीस, दस, एकवीसशे दहा, एकवीसशे दहा रुपये, एकवीसशे दहा रुपये करेक्ट.
एकवीसशे दहा रुपये गेलेला आहे कांदा, पाहू शकता
बोलो, पाच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार, एक हजार, एक हजार पच्चीस, ग्यारह, सव्वा ग्यारह,
एकवीसशे दहा रुपयाने. दाखवतो पाटील यांचा हे निलाव.
बारह, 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 सौ, बारह, सव्वा बारह,
महेश गणवरे, भाव वाढतील पंधरा दिवसांनी. पंधरा दिवसाची अपेक्षा नाही, पण याच्या अगोदरच आपल्याला अपेक्षा आहे वाढतील असे. बाबासाहेब गरांडे पाटील यांचा दाखवतो. पाटील यांचा निलाव आणखी सुरू झाला नाही. तर पहा, संजय पाटील उभा राहिले आहेत, पाहू शकता. ओके. डोंगरे महेश एकोणीसशे दहा रुपयांनी गेला का? ओके. अप्पर रोमन एकशे पाच गाडी आवक आहे, आवक कमी आहे. हा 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 हिरेमठ यांचाही निलाव चालू झाला नाही. हिरेमठ शेठ इथंच आहेत आणखीन, त्यांचा कांदा पुढे आहे, त्यांचाही पाहूयात निलाव.
एकशे आठ सहा, एकशे आठ सहा,
मित्रांनो, लाल कांद्याची हलका कांदा आहे, गोलटी आहे, पंधराशे रुपये चालू आहे. विनोद खानेकर गुड मॉर्निंग. पैलवानचा निलाव विजय पवार दाखवू शकत नाही. विनोद लढाने चांगली माहिती देत आहात सेठ. ओके. भीमराव डामे, भीमराव डामे किती रेटो
साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा,
आतापर्यंत तेवीसशे रुपये गेला आहे.
बारा, तेरा, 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 साडे तेरा, चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा वीस, बोला पंधरा, सोळा, पंधरा.
विनोद कानेकर गुड मॉर्निंग. भरत वाघ नमस्कार. हायेस्ट काय गेला डोंगरे महेश? आतापर्यंत तेवीसशे रुपये गेला आहे, पण कांदा एवढा नव्हता मोठा. कदमचा दाखवा. विजय अडचुने कदम यांचा निलाव दाखवला आहे, त्यांच्यापाशी गेलेला आहे तेवीसशे रुपयाने. रिटर्न जाऊन पाहू शकता.
सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीस, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस सर्व, साडे एकोणीस, साडे एकोणीस सर्व, साडे एकोणीस रुपये जी. बोला साडे एकोणीस, दो हजार, दो हजार
नाशिक नेपाळ सतरा अठराशे रुपये आहे का? ओके.
बावीस, बावीस, बावीस सर्व, बावीस सर्व, बावीस, बावीस सर्व, बावीस.
बावीस सौ बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस सौ बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस सौ बावीस रुपये, बावीस सौ बावीस रुपये कोण आहे? बावीस सौ बावीस रुपये.
बावीसशे रुपये गेला आहे कांदा. पाहू शकता, कांदा मिडियमच आहे मित्रांनो, पण क्वालिटी आहे कांद्याला आणि पत्ती आहे.
ए दादा,
बावीसशे रुपये गेला आहे.
ए बंडू, त्याच्यामध्ये
अजित नुसते आवक एकशे पाच गाडी आवक आहे.
तुम्हाला नऊ, त्याला आठ आणि इथं आठ आठ.
अ, शेतकरी मित्रांनो, संजय पाटील यांचा निलाव पाहूयात आपण आता. डोंगरे महेश चारशे ट्रॅक्टर ही नाशिकची आवक सांगताय का तुम्ही? ओके.
एकशे आठ सोळा.
अ, संजय पाटील यांचे निलाव पाहायचे आहेत, पण आणखीन चालू झालेले नाहीत. अ, शेतकरी मित्रांनो, कांदा मिडियमच आहे, पण याला क्वालिटी असल्यामुळे चांगला गेलेला आहे. अ, संजय पाटील यांचे निलाव पाहूयात आता. निलाव त्यांचे चालू होत आहेत. बापूराव ढाकणे, नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण. शेतकरी मित्रांनो, बाहेरल्या राज्यामध्ये बाजारभावामध्ये सुधारणा आहे. सोलापूरमध्ये सुद्धा सुधारणा पाहायला मिळते. पाहूयात आणखीन काही सुधारणा होते का. काल साडे पंचवीसशे रुपये मार्केट होतं.
साडे सतरा, अठरा, अठरा सौ इकडे, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा सौ रुपये, साडे अठरा. मालक कोण आहे? साडे अठरा सौ रुपये, साडे अठरा सौ रुपये, साडे अठरा मालक आहे, साडे अठरा सौ एकोणीस रुपये, एकोणीस, दो हजार, दो हजार रुपये,
काय करू द्या?
दोन हजार रुपये तिकडे. चलो, हे बोला.
दोन हजार रुपये गेला आहे.
दोन सौ रुपये, दोनशे रुपये, अरे सौ रुपये, सौ रुपये.
कलर डिम दिसतोय, कांदा मोठा आहे.
दो.
तर मग पाहूयात हा मोठा आहे कांदा काय रेट जातो.
तेरा, चौदा, पंधरा, सतरा, साडे अठरा, एकोणीस, एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार पचास, एकवीस, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये इकडे. हॅलो, हा सतरा, अठरा, दोन
एकवीसशे रुपये गेलाय कांदा, गरवा आहे.
दोन हजार पचास, एकवीस, वाले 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 साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस रुपये, साडे बावीस रुपये.
गणेश भुजबळ, आवक एकशे पाच गाडी आवक आहे.
साडे बावीस रुपये.
अजित रणदिवे, तेवीसशे पर्यंत आहे. हा साडे बावीसशे रुपये गेला आहे कांदा.
सतरा, सतराशे रुपये, सतराशे रुपये. मालक कोण आहे? मालक कोण आहे?
साडे बावीसशे रुपये गेला आहे. बाय रिप्ले देत नाही सर.
ग्यारह, बारा.
अ, नाही, रिप्लाय देत होतो, पण बाजारमा पाहायचा होता, त्यामुळे थांबलेलो होतो. जय श्रीराम. तुम्ही कमेंट लगेच डिलीट केल्यामुळे तुमचा रिप्लाय दिला नाही. गणेश भुजबळ, धन्यवाद. ओके, सतराशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
सतरा, साडे सतरा, साडे सतरा, अठरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार दोन हजार पचास पंच्याहत्तर एकवीस कोण आहे मालक? एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये लिखो. कोण आहे आपला?
एकवीसशे रुपये गेला आहे कांदा. पाहू शकता कसा आहे क्वालिटी. कांदा मिडियम आहे.
साडे एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीस, चोवीसशे रुपये. भास्कर, भास्कर, अजून पाहिजे. चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, भास्कर, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये. ए दिलखुलास माणूस आहे. चोवीसशे रुपये, साडे चोवीस, पंचवीस, भास्कर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये.
मित्रांनो, पंचवीसशे रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता. मित्रांनो, कांद्याला क्वालिटी आहे, कांदा मोठा आहे, त्यामुळे पंचवीसशे रुपयांनी गेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक शेवटची विनंती करतो, जेवढे पाहत आहेत त्यांनी लाईक करा. जय श्रीराम चाळीस होईल का असे प्रश्न केल्यावर तुम्हाला काय उत्तर देणार दादा?
एकवीस रुपये, एकवीस रुपये,
अडीच हजार रुपये टप्पा पार करतोय, वाढेल काय सांगू शकत नाहीये. जय श्रीराम. अं, संदीप खरे चोवीसशे नाही पंचवीसशे रुपयांनी गेला आहे.
दो हजार पचास एकवीस,
आडतदाराचे नाव काय? बापूराव ढकणे, अं, संजय पाटील नाव आहे यांचं.
एकवीस रुपये,
साडे एकवीसशे रुपयांनी गेला कांदा दाखवतो.
पंधरा, सतरा, अठरा, एकोणीस, दो हजार रुपये तिकडे, दोन हजार
साडे एकवीसशे रुपयांनी गेला आहे
एकवीस, साडे एकवीस, बावीस,
आणि दोन हजार रुपयाने अं, गोल्टी गेलेले आहे.
बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, पंधरा रुपये, साडे पंधरा, साडे
शेतकरी मित्रांनो, बावीसशे रुपयांनी गेला आहे हा. क्वालिटी पाहू शकता कसा आहे, कांदा मोठा आहे पण थोडा कलर लालसर झालेला आहे. हेल्मेटचा दाखवा, ओके दाखवतो. विजय अं, छोरे ओके. शेतकरी मित्रांनो, सर्वांना एक शेवटची विनंती आहे, जेवढे पाहता त्यांनी लाईक केलं तर भरपूर लाईक होतील आपल्याला. मित्रांनो, आम्ही काही मागत नाही, फक्त लाईकची मागणी करतो, पण शेतकरी लाईक का करत नाही माहिती नाही, का आवडत नाही का आम्ही माहिती चुकीची दाखवतो. दुकान नंबर किती? अं, बापूराव ढकणे दुकान नंबर माहिती नाही. आपण कुठल्या आडतदाराशी जाहिरात करत नाही, फक्त त्यांचा बाजारभाव मार्केटचा दाखवतो. जर तुम्हाला जर नंबर हवा असेल तर व्हिडिओ लाईव्ह बंद झाल्यानंतर कमेंट करा, त्यामध्ये तुम्हाला नंबर मिळेल. अन्यथा कालचा एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये नंबर शेअर केला आहे, तो नंबर तुम्ही पाहू शकता.
साडे नऊशे, एक हजार, एक हजार तिकडे.
अं, पाहूयात आणखीन एक दोन अं, वकलचे बाजारभाव संजय पाटील यांच्याकडे आणि जाऊया दुसऱ्या आरतीवाल्याकडे.
अरे मालक, मालक कोण आहे? एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये तिकडे. साडे सोळा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, सोळा, साडे एकवीस.
साडे एकवीस, बावीस, बावीस रुपये, बावीस रुपये, साडे बावीस, तीस रुपये, साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीस रुपये, साडे तेवीस रुपये,
साडे तेवीसशे रुपयांनी गेलेला आहे.
साडे तेवीस रुपये,
हनुमंत गडे पंचवीसशे ओके, लाईक केले आहे. ओके संदीप खरे तुमचा आभार. शिवाजी खोरे ओके, धन्यवाद.
पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा दो सौ, तीन सौ, चार सौ, पाच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, नऊ सौ, नऊ सौ,
हनुमंत गाडे पंचवीसशे ओके. अजून वाढेल का संजय शितोळे? वाढायला पाहिजे,
साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा,
कारण शेतकरी मित्रांनो पावसामध्ये कांद्याचं नुकसान झालं आहे. काढणीला आलेला कांदा भिजलेला आहे, खराब झालेला आहे, काढलेला भिजलेला आहे आणि नाफेड आता कांदा कधी सुरू करणार आहे.
साडे नऊ एक हजार, ग्यारह, साडे ग्यारह, बारा, बोले मालक कोण आहे? मालक कोण आहे? हा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार,
अरे
बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीस सौ रुपये, चोवीस सौ रुपये, कोणा मालक?
शेत शेत.
चोवीस सौ रुपये, चोवीस सौ रुपये,
ए पाड अजून एक पाड, अजून एक पाड.
चोवीस सौ रुपये,
चोवीसशे रुपये चालू आहे.
साडे चोवीस, साडे चोवीस रुपये, भास्कर, साडे चोवीस, पंचवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये किती? सोळा, सतरा, अठरा, एकोणीस,
शेतकरी मित्रांनो पंचवीसशे रुपये गेले. आपण त्या शेतकऱ्याशी बातचीत करूयात, कुठला कांदा आहे आणि कोणता कांदा आहे.
बावीस सौ, बावीसशे रुपये.
आणि गोलटीचा त्यांचा निलाव चालू आहे. बावीसशे रुपयाने गोलटी गेलेली आहे. आपण त्या शेतकऱ्याची माहिती घेऊयात, कोणता कांदा आहे हा. हो शेतकरी दादा, हो किती गेला तुमचा कांदा?
कांदा आमचा बारा एकर आहे. हा कांदा म्हणजे आता आणलेला का?
हा हा हा
हा आमचा पंचवीसशे रुपये निघाला.
पंचवीसशे गेला का?
हा.
कुठला कांदा?
दौंड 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 पुन्हा दौंड.
हा दौंड का आपले?
हा, पुणे दौंड.
कोणता कांदा तुमचा?
गरवी कांदा.
हा गरवा आहे का?
गरवी. हा.
असं का? आणि दोन नंबर काय गेला?
दोन नंबर बावीस रुपये.
बावीसशे रुपयाने. चांगला गेला का कांदा?
एकदम चांगला आहे, परवडतो.
परवडतो का तुम्हाला? मध्ये बाजारभाव पडल्यावर तुम्हाला कांदा काय आणला नाही तुम्ही?
ह्या कांद्याचा एवढ्या पैशात काही खर्च निघत नाहीये, कारण की
हा हा आता पंचवीसशे रुपये गेल्यामुळे तुम्हाला खर्च निघाला का तुमचा?
प- गेल्या वेळेस निघाला, पण ह्या वेळेस निघणार नाही, महागाई लय वाढली.
कांदा कोणत्या आडदर टाकला?
पाटील.
कोणते पाटील?
काय नाव रे? नाव काय? हा, संजय पाटील.
चांगले विकतात का कांदे?
हा, एकदम छान.
तर शेतकरी मित्रांनो हा यांचा गरवा कांदा आहे. पुणे दौंड येथून कांदा आलेला आहे हा. आणि शेतकरी दौंडचे आहेत. गाव कुठलं तुमचं?
दौंड सोनवडी.
सोनवडी गाव आहे का? Okay okay. आणि यांचा कांदा जो आहे तो संजय पाटील या आडतदाराकडे होता. पंचवीसशे रुपयांनी गेला आहे.
शेटे.
हे आडतदार आहेत.
अ, तर शेतकरी मित्रांनो, त्यांचा दोन नंबर कांदा आहे तो बावीसशे रुपयांनी गेला. तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारभाव जर पाहिले तर पंचवीसशे रुपये आहेत. बाहेरल्या राज्याच्या अ, बाजारभावानुसार कांद्यामध्ये आज सुधारणा आहे. कांदा दाखवतो शमशेरसिंग राजे भोसले हा पहा, पंचवीसशे गेला कांदा पाहू शकता. अ,
एवढं काय परवडत नाही मग.
मध्यंतरी बाजारभाव पडल्यामुळे अ, प- काही शेतकऱ्याला कांदा परवडला नाही आणि पावसाने नुकसान झाल्यामुळे शेतकरी नुकसानीमध्ये आहे. हा, ओके. अ, धन्यवाद दादा माहिती दिला. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया उद्या नवीन बाजार माहितीसह. धन्यवाद.